नमस्कार, आपलं महाराष्ट्र दर्पणमध्ये स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत अ, महेश उत्तमराव पाटील, भाजपाचे अ, ज्येष्ठ कार्यकर्ते. सध्या LOKSABHA निवडणुकीचे रणधुमाळी सुरू आहे. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. जळगाव लोकसभे मतदारसंघासाठी बीजेपीकडनं अर्थात महायुतीकडनं अ, स्मिता वाघ ह्या उमे- यांची उमेदवारी आहे आणि त्यांच्या विरोधात उबाठा गटाकडनं म्हणजेच महाविकास आघा आघाडीकडनं अ, शिवसेनेचे करण पवार आहेत. आज आपल्यासोबत आहेत अ, महेश उत्तमराव पाटील, जे बीजेपीचं बऱ्याच वर्षापासून म्हणजे दीर्घकालीन त्यांनी काम केलेलं आहे आणि त्या अ, स्मिता अ, उदय वाघ यांचे घनिष्ठ त्यांचा संबंध आहे. अ, दादासाहेब नमस्कार, आपलं महाराष्ट्र दर्पण व्यासपीठावर आपलं स्वागत आहे. आपल्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे. अ, दादासाहेब, अ, स्मिताताई वाघ यांना जी LOKSABHA उमेदवारी मिळाली बऱ्याच वर्षानंतर, म्हणजे असं म्हटलं जातं की सत्तर बहात्तर वर्षानंतर आपल्या अंमळनेरला पहिल्यांदाच अ, LOKSABHA उमेदवारी मिळाली. काय सांगाल तुम्ही, काय म्हणजे तुमचं काय मत आहे याच्याबद्दल?
खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर एकोणीसशे एकोणनव्वद पासून हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीचे नानासाहेब उत्तमराव पाटील यांच्या खासदारकीपासून हा एरंडोल LOKSABHA असेल, जळगाव LOKSABHA असेल, हा मतदारसंघ भाजपकडे राहिलेला आहे. आणि नानासाहेब उत्तमराव पाटील असतील, अण्णासाहेब एम के पाटील असतील, एटी नाना असतील आणि उन्मेष दादा असतील, हे चारही जे भूतपूर्व खासदार होते ते भारतीय जनता पार्टीचे जरी असले तरी वेगवेगळ्या पक्षातून आलेले नानासाहेब सोडले तर एम के अण्णा असतील, एटी नाना असतील, उन्मेष दादा असतील, हे सर्व बाहेरून आलेले उमेदवार होते. पण पहिल्या खऱ्या अर्थाने की जे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेपासून कार्यकर्ता म्हणून ज्यांनी आपलं योगदान सुरू केलं, म्हणजे जसं आपण म्हटलं जातं की राजकारणाची भाजपची अंगणवाडी म्हणजे ए बी व्ही पी, तर तसं एकदम बालपणापासून ज्यांनी या राजकीय पक्षात काम केलं त्या कार्यकर्तीला आज तिकीट भेटलं आणि प्रत्येक कार्यकर्त्याला वाटलंय की मी मला तिकीट भेटलं नाही. कारण आत्तापर्यंत जरी भाजपचा खासदार राहायचा तरी तो कुठून तरी आयात उमेदवार राहायचा आणि या वेळेला प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतंय की मी स्वतः उमेदवार आहे. ही खरी स्मिताताईंची ओळख आहे. आणि स्मिताताई आज जवळजवळ पस्तीस वर्षापासून आम्ही पाहतोय की असं एकही तालुक्यात जिल्ह्यात असं एकही घर नाही की स्मिताताई त्याच्या सुखात असेल, दुःखात असेल, त्या कार्यकर्त्याच्या असतील किंवा जनतेच्या असतील, त्यांच्याशी आज समरस झालेली आहे. आणि प्रत्येकाला वाटतंय की आपला उमेदवार आहे, आपणच उमेदवार आहे. म्हणून आज जे वातावरण दिसतंय की जरी अशा कुठे रॅल्या नसतील तरी एक हवा टेम्पो निर्माण झालेला आहे की स्मिताताई उदय वाघ, स्मिताताई म्हणजे पूर्ण उमेदवाराचं नाव नाही, कोणाला विचारलं तर ताई ताई ताई, हे सर्व आज जळगाव लोकसभेत झालेलं आहे. आणि याला कारण की उमे कार्यकर्ता उमेदवार आहे.
आणि जर उद्या उठून काही थोडं झालं तर कार्यकर्त्यांना असं वाटेल की आपला पराभव झाला, स्मिताताईचा पराभव राहणार नाही तर कार्यकर्त्यांचा पराभव राहील. या दृष्टीने आज संपूर्ण कार्यकर्ते म्हणजे आज कोणीच सांगितलं नाही की तू प्रचाराला लाग, तुला गाडी घे. इतर इलेक्शनमध्ये आपण जसं पाहतो की कोणाला तरी गाडी द्यावं लागते, उमेदवाराला गाडी द्यावं लागते, प्रचार यंत्रणा द्यावा लागतो, रसोडा द्यावा लागतो. आज तुम्ही पाहताय जळगाव LOKSABHA मतदारसंघात की तसं कुठलंही वातावरण नाही. कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे ज्याला गाडी भेटेल तो गाडीवर निघतो, जो फोन राहील तो फोन सांगतो आणि त्याला आज सांगायची गरज नाही की माझा उमेदवार असा आहे, माझा उमेदवार असा आहे, कारण तो जिथे फोन करतो तिकडचा सांगतो की स्मिताताईला मतदान करा. अशी आज एक परिस्थिती आहे.
दोन हजार एकोणावीस मध्ये स्मिताताईंना जे तिकीट मिळालं होतं त्या ऐनवेळेस कापण्यात आलं आणि उन्मेष पाटलांना ते तिकीट देण्यात आलं, तर याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
पहिली गोष्ट, स्मिताताई किंवा आम्ही जे भारतीय जनता पार्टी किंवा अखिल भारतीय विद्यार्थी परिषदपासून आलेले कार्यकर्ते असतात की आमचं ध्येय जे असतं की सत्तेसाठी आम्ही असतो. राजपथ पे चलना ये हमारा लक्ष्य नहीं है, सब समाज को आगे लेके बढ़ना ये हमारा लक्ष्य है. हे भारतीय जनता पार्टीचं ब्रीद हे आमच्या मनामनात कोरलेलं राहतं. आणि उद्या महेश पाटील असेल, स्मिताताई असतील, हे यंत्रणा आहे, रचना आहे, त्यांना पद भेटलं तरच ते काम करतील असं नसतं. आम्ही जे काम करतो ते राष्ट्रहितासाठी आणि सर्वतोपरी राष्ट्र हे आमच्यासाठी महत्त्वाचं असतं. ते राष्ट्र आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि स्मिताताईंना तिकीट भेटलं नाही भेटलं, खरं आम्ही जेव्हा युवा अवस्थेत आलो तेव्हा आम्हाला कधी वाटलं नव्हतं की भाजपची सत्ता येईल, आमदार होतील, खासदार होतील. आम्हाला कधी कोणतेच कार्य स्मिताताईला बी वाटलं नसेल की मी भविष्यात आमदार होईल, खासदार होईल. जेव्हा आम्ही विद्यापीठाचं आंदोलन रेल्वेचं केलं त्यावेळेला स्मिताताईने कधी स्वप्नातही पाहिलं नसेल की मी विधान परिषदेचे आमदार होईल, खासदार होईल. म्हणून हे तिकीटं येतील जातील, पदं येतील जातील, पण भारतीय जनता पार्टीसाठी राष्ट्र हे महत्वाचं आहे. आणि त्या विचाराच्या स्मिताताई असल्यामुळे त्या कधी नाराज होणार नाही, खचणार नाही.
ताई नाराज नाही झाल्या, ताईंनी पक्षाचंच काम केलं आणि त्याचं फलित म्हणून यावेळेस ताईंना तिकीट मिळालं. या उलट उन्मेष पाटलांचं तिकीट कापलं गेलं आणि त्यांनी भाजपाला रामराम ठोकला आणि शिवसेना गटात ते गेले आणि त्यानंतर त्यांनी करण पवारला पुढे करत त्यांना उमेदवारी दिली. याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
उन्मेष दादा हे काही भारतीय जनता पार्टीच्या विचारसरणीतून आलेले नव्हते. त्यांनी गिरीश भाऊ असतील कुठेतरी एक त्यांची संघर्ष मित्रमंडळ होतं आणि त्या माध्यमातून एक चांगला कार्यकर्ता आपल्याला वाटतोय म्हणून पक्षाने संधी दिली. पण शेवटी एखादा पक्षातून निर्माण झालेला कार्यकर्ता आणि स्वहितासाठी आलेला कार्यकर्ता याच्यात फरक असतो. आणि ते त्यांनी आज सिद्ध करून दाखवलं की आम्ही स्वतः स्वहितासाठी आलो आहे. आम्हाला नाही खासदारकी भेटली तर आम्ही उबाठात जाऊ, आम्हाला नाही आमदारकी भेटली आम्ही शिवसेनेत जाऊ. म्हणजे जे सत्तेसाठी आहे आणि मोदींचं तेच म्हणणं आहे की आपल्याला परिवारवाद संपवायचा आहे, स्वहित पाहणारे कार्यकर्त्यांना संपवायचं आहे. आणि जनतेलाही ते आज पाहिजे की ज्यांनी सत्तेसाठी भारतीय जनता पार्टी पाच दोन महिन्यापूर्वी तुम्ही एक महिन्यापूर्वी तुम्ही म्हणत होते की मोदीने इतकं काम केलं, इतकं काम केलं आणि आज त्याच मोदींना त्याच गिरीश भाऊंना तुम्ही शिव्या घालता, तर लोक तो फरक जाणतायत.
की उद्या तुम्हाला सख्या काकाच्या विरोधात तुम्ही उभे राहिले, सतीश अण्णांच्या विरोधात करण पवार, आणि आज लगेच सत्ता भेटली तर काकांच्या पवार शेवटी कर्णाची भूमिका त्यांनी केलेली आहे. शेवटी सतीश अण्णा सुद्धा काकाच्या भूमिकेत आहे की किती कर्णाला ते कुंतीच्या भूमिकेत आहे, किती कर्णाला ते हे देतील, याच्यावरून त्यांचं राजनीती ठरते. आणि आज खऱ्या अर्थाने लोकांना वाटतंय की कार्यकर्ता जो असतो तो कार्यकर्ता जातो, निष्ठावान जातो, आणि जे स्वतः पदांसाठी आलेले आहेत त्यांना ते पदांसाठी इकडून शिवसेनेकडनं नाही भेटलं तर उद्या ते परत राष्ट्रवादीमध्ये राहतील, परत कुठेतरी राहतील. त्यांचं फक्त मला पद पाहिजे. स्मिताताईंचं तसं नाही, स्मिताताईंना पक्ष पाहिजे, राष्ट्र महत्वाचं आहे, ते राष्ट्र आपलं बलवत्तर झालं पाहिजे, म्हणजे ध्येयाने प्रेरित लोक आहेत.
दोन दिवसापूर्वी महायुतीचा मेळावा झाला, त्याच्यामध्ये मंत्री गिरीश महाजन असेल, मंत्री गुलाबराव पाटील असतील आणि मंत्री आपले अनिल भाईदास पाटील असतील हे आले होते. तर यावेळेस एका म्हणजे एका वक्तव्यामुळे म्हणजे मंत्री अनिल पाटलांच्या एका वक्तव्यामुळे तालुक्याचं वातावरण थोडं हे झालं. तुम्ही पण होते त्यावेळेस. नेमकं एक संभ्रम निर्माण झालेला आहे की अनिल दादा म्हणजे अनिल पाटील हे ताईंना मदत करतील का नाही करतील, तर याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
पहिली गोष्ट, अनिल दादा हे आमच्यातलेच कार्यकर्ते होते. अनिल दादांनी दोन वेळेला विधानसभा ही भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर लढवली. अपयशाने असेल ते अपयश आलं, आणि जेव्हा माणसाला अपयश येतं तेव्हा तो विरोधकांपेक्षा त्यांना वाटतं की आपलेच काही कार्यकर्ते फुटले किंवा आपल्याच घरचे काहीतरी लोक फुटले आणि म्हणून आपल्याला अपयश आले. आणि जेव्हा यश येतं तेव्हा माणसाला वाटतं की मला दुसऱ्याने मदत केली त्याच्यामुळे मला यश आलं. आणि त्याच्यानंतर अनिल दादांचा राजकीय प्रवास राष्ट्रवादीत झाला, इकडे शिरीष दादा राहिले, सर्वांनी प्रामाणिकपणे काम केलं, पण थोडंसं वातावरण त्यांना फॉर होऊन गेलं. आणि शिरीष दादा सुद्धा आज भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता शिरीष दादांसाठी लागला, तर थोडंसं भूमिपुत्र या शब्दाने थोडंसं वातावरण निर्मिती झाली आणि त्याच्यामुळे त्यांना वाटलं की भूमिपुत्र म्हणून सर्व तालुक्यातल्या जनतेने मला मदत केली. पण तसं कोणत्याही प्रकारचं होतं, मी उदय बापू मी आम्ही अतिशय म्हणजे त्यावेळेला सुद्धा तितकेच सक्रिय होतो, रॅलीमध्ये होतो, साहेबराव दादा सुद्धा होते, पण त्यावेळेला फक्त भूमिपुत्र आणि त्याच्यामुळे अनिल दादांना वाटलं की मला तालुक्यातल्या प्रत्येक जनतेने मदत केली म्हणून मी आमदार झालो. आणि त्या वक्तव्यातून ते काढलं, त्यांच्या शिरीषदादांना दुखवण्याचा त्यांचा मानस नव्हता किंवा कोणाचा मानस नव्हता. त्यांच्या वक्तव्य की शेवटी जर अंमळनेरचा आमदार झाला नसता तर अंमळनेरचा मंत्री झाला नसता, आणि मंत्री झाला नसता तर अंमळनेरकडे लक्ष वेधलं गेलं नसतं, या त्यांच्या मनातल्या भावना होता. पण त्याचं लोकांनी वेगळा अर्थ काढला आणि त्याच्यामुळे ते झालं. पण तसा कोणताही संभ्रम लोकांमध्ये नाही, कोणतेही जातीयवाद नाही आहे. आज शिरीषदादा सुद्धा तितक्याच ताकदीने ताईंसाठी प्रयत्न करतायत. काही अपशक्ती असतील ते पसरवण्यात आली.
आपण म्हणताय की शिरीषदादा पण तेवढ्याच ताकदीने प्रयत्न करतायत माजी आमदार, तर पण त्यांचे कार्यकर्ते असं चित्र दिसून येतं की त्यांचेच कार्यकर्ते करण पवारांचा त्यांच्या विरोधात प्रचार करताना दिसत आहेत, याच्याबद्दल काय सांगाल? म्हणजे याचा फटका स्मिताताईंना बसू शकतो का?
शिरीष दादा मित्र परिवार आहे, शेवटी मित्र हा वेगवेगळा राहू शकतो.
कधी पक्षातले मित्र राहतील, कधी बाहेरचे मित्र राहतील, काही प्रेम करणारे राहतील. जेव्हा माणूस अपक्ष उभा राहतो तेव्हा कोणी सहानुभूतीदार राहतात, तसं राहतात. आज मी दाव्याने सांगतो की एकही भारतीय जनता पार्टीचा जो कार्यकर्ता आहे तो ताईंच्या विरोधात नाही, तो शिरीषदादांच्या विरोधात नाही, तो अनिलदादांच्या विरोधात नाही. कारण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचं एकच चिन्ह असतं, ते म्हणजे कमळ. आणि मित्रपरिवारामध्ये अनेक जण असतात, त्याच्यामुळे उद्या शिरीषदादा मित्रमंडळाचा असं काही अधिकृत पावती झालेला कार्यकर्ता नाही, तो दादावर प्रेम करू शकतो, तो कदाचित भाजपवर करत नसेल, एवढंच त्याचा असेल. आणि शेवटी जो याच्या प्रेमाने पछाडलेला आहे, राष्ट्रीय हिताच्या प्रेमाने पछाडलेला आहे, तो कधी हा विचार करू शकत नाही.
माजी आमदार साहेबराव दादा साहेबराव धोंडू पाटील हे प्रचारामध्ये दिसते नाही किंवा त्या त्यांनी आजपर्यंत म्हणजे आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे तर त्यांनी मौन बाळगलेलं आहे. काय सांगाल तुम्ही? वातावरण म्हणजे म्हणजे तालुक्याचं एक त्यांच्या वक्तव्य असेल किंवा त्यांचं ओपनिंग असेल किंवा त्यांचं एंट्री असेल त्याच्याबद्दल उत्सुकता आहे, काय सांगाल तुम्ही?
काही दादांवर जो आज दादांचा जो पाच वर्षाचा नगराध्यक्ष कार्यकाळ होता तो कोणामुळे टिकला हे सर्वजण अनुभवलेले आहे. ताईंचा आशीर्वाद होता, दादांनी भारतीय जनता पक्षाची एंट्री केली. उद्या प्रत्येकाला राजकीय भविष्य असतात की उद्या राजकीय त्यांना फ्युचर असतात की उद्या मला काहीतरी लोकांसमोर वेगळ्या भूमिकेतून जायचं आहे, त्याच्यामुळे काही मौन हे सुद्धा समर्पक राहतात. दादांनी कोणालाच पाठिंबा दिला नाही, मौन ठेवलेलं आहे. मौनाचा अर्थ वेगळा काहीच राहू शकत नाही. मौनाचा अर्थ आहे की तालुक्यासाठीच दादा काम करताय हे जाहीर झालेलं आहे. की जर मौन नसतं आणि दादांना जर उघड भूमिका घ्यायला दादांना काही कोणती अडचण नव्हती, पण मौन हे सुद्धा काही वेळेला फलदायी राहतं आणि ते फलदायी मौनच दादांचं आहे की स्मिताताईंच्या विचाराशीच ते बांधील आहे की शेवटी केलेला उपकार न विसरणारा माणूस म्हणजे साहेबराव दादा आहे, असं माझं मत आहे.
धन्यवाद दादा साहेब, आपण वेळात वेळ काढून आपण बीजे म्हणजे भाजपाची भूमिका मांडली त्याबद्दल आपलं महाराष्ट्र दर्पण आभार आहे. धन्यवाद.